नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Manoj Patil, farmer development officer, Alviron organic. आज आपण फ्लावरच्या प्लॉटमध्ये म्हैसाळमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी Alviron ऑर्गॅनिकचं टेक्नॉलॉजी वापरण्यात आली होती. आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत जे सातत्याने गेले दोन वेळ झाली टेक्नॉलॉजी वापरतात, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना कशा पद्धतीने result आला ते. दादा नमस्ते.
हा नमस्कार.
आमच्या सर्व शेतकरी मित्रांना तुमचं नाव सांगा.
हा, माझं नाव समद रसूल कनवाडे, राहणार म्हैसाळ.
ओके. हा जो तुमचा प्लॉट आहे ही व्हरायटी कुठली आहे?
हां, ही धवल आहे साहेब.
बरं, किती दिवस झाले लावून?
आजला पंचावन्न ते सा छप्पन दिवस झाले की.
बरं बरं. इथं सगळं Alviron ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी आपण वापरली होती. मी सुरुवातीला फंगो प्लस वापरलं होतं तुटाळ वगैरे होऊ नये म्हणून, तर त्याचा कसा result वाटला तुम्हाला?
हां हां हां. एक नंबर result आहे साहेब.
बरं, किती रोप आहे ती?
बेस्ट म्हणजे बेस्ट. हा, पाच हजार साहेब.
तुटा काय झालते काय?
तुटळे एखादा कुठं तर.
बरं, म्हणजे शंभर टक्के result आला.
हां.
आणि त्यानंतर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ग्रोथसाठी सुप्रीमोन कॅल्सिबोचं स्प्रे झाले आणि खालून आपण अल्ट्राकेन दिलं होतं.
होय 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 होय.
ओके, अल्ट्राकेन दिलं होतं आणि आता फुगवणीसाठी सॉलमेट दिले.
हं, हां हां.
तर सर, हे टेक्नॉलॉजीचा result कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर वाटला मला आणि काय प्रत्यक्ष तुमच्या डोळ्यापुढंच आहे की साहेब.
ओके ओके. ट्रीबुस्टर कॅल्सिबोचा स्प्रे झाला आहे, सुप्रीमो कॅल्सिबोचा स्प्रे झालेला आहे आणि गड्डा पण बघू शकतोय, गड्ड्याची ग्रोथसुद्धा अतिशय चांगली होत आहे. ओके, ग्रीनरी चांगली आहे पानावरती. तर सर, आता एक दोन वर्ष झालं तुम्ही वापरताय ना टेक्नॉलॉजी,
होय होय साहेब.
कसं वाटलं तुम्हाला आणि बाकी आमच्या सर्व शेतकऱ्यांना काय सांगाल
खरंच हे प जे औषध जे आहे ते ह्या एकदम बेस्ट म्हणजे बेस्ट आहेत.
Alviron ऑर्गॅनिकचे? हां हां हां
आणि जे शेतकरी वापरतील त्यांनाच खरंच एक चार पैसे मिळ मिळतील असं मला वाटतं.
हां. Okay okay okay. तुमचा पहिला प्लॉट फुगत नव्हता त्यावेळेला आपण सुरुवातीला वापरलं होतं, ते त्यावेळेला कसा result आला तुम्हाला?
होय. पहिला मी जे केमिकल ते वापरत होतो मला तेवढा काय result येत नव्हता, परंतु ही जे औषध मी वापरायला लागलो आहे तेव्हापासून मला रिपोर्ट मनासारखा मिळाला आहे.
हां, Okay okay. आणि जमीनसुद्धा चांगली व्हायला.
Best best.
Okay okay. आणि खर्च पहिला करत होता त्यापेक्षा कमी व्हायला लागला की जादा व्हायला?
हे त्याच्याकिता बी निम्म्यावर आले साहेब.
Okay okay okay. तर या ठिकाणी आपण बघू शकतोय उत्पादन खर्चामध्ये कमी करून उत्पन्न अतिशय चांगलं वाढलेलं आहे. तर दादा, तुम्हाला आलेला जो अनुभव आहे आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी कथन केल्याबद्दल Alviron ऑर्गॅनिकच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
हां, ठीक आहे.